नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, राजकारण कधीच सरळ नसतं, हे पण आता घासून पुसून गुळगुळीत झालेलं वाक्य आहे. आणि राजकारणामध्ये सगळ्याच गोष्टी माफ असतात, हेही घासून पुसून गुळगुळीत झालेलं वाक्य आहे. पण ते वाक्य वेळोवेळी आपल्याला का आठवण करून देतं, तर काही मिनिटापूर्वी श्री देवेंद्र फडणवीस यांचे संकटमोचक, भाजपचे संकटमोचक श्री गिरीश महाजन यांनी काळजीवाहू मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. आणि ही भेट जशी माध्यमामध्ये मीच आम्हीच त्याचं सगळं विश्लेषण आता थोड्या वेळापूर्वी केलं, ते विश्लेषण करत असताना त्याच्या आधीची जी गोष्ट आहे ना की श्री अजित पवार हे दिल्लीला अमित शहा यांच्या भेटीला गेले, तर ह्या गोष्टी एकमेकांना पूरक आहेत, त्या एकमेकांना जोडून बघायला हव्या. त्या सुटसुटीत करून जर आपण बघितल्या तर बऱ्याच अंशी गोंधळ होण्याची शक्यता. एक, गिरीश महाजन हे एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेले म्हणजे भाजपनं आता निकराचे प्रयत्न सुरू केलेले आहेत, कारण अडचण त्यांचीच झालेली आहे. अडचण काय आहे, तर भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी आझाद मैदानातल्या शपथविधीची तारीख घोषित केली, ती पाच तारीख आहे. त्या शपथविधी आधी एकनाथ शिंदे यांना ऑनबोर्ड आणण्याचे खूप प्रयत्न सुरू होते. त्यांनी एकदा नाही दोनदा बैठक रद्द केली. एकदा तर ते बैठक रद्द करून थेट आपल्या मूळगावीच निघून गेले. आज ती बैठक होणार होती, आजची ही बैठक त्यांनी रद्द केली. आणि यातनं स्पष्ट संदेश आहे की जो मगाशी आम्ही एक विश्लेषणाचा व्हिडिओ केलाय आणि तो लाखोच्या संख्येने लोक बघतायत. सरळ सरळ अर्थ असा आहे की एकनाथ शिंदे हे दबाव तंत्राच्याही पुढे गेले. म्हणजे आता ते ह्या मानसिकतेत आलेले आहेत असं मला वाटतंय की ह्या सरकारमध्ये जर आपल्याला गृहमंत्रीपद मिळत नसेल तर ह्या सरकारमध्ये सहभागीच व्हायचं नाही. सरकारमध्ये आपण नसू पण आपला पक्ष असेल, कारण तो जर पक्ष नसेल तर विरोधी पक्षामध्ये राहून त्यांच्याबरोबर असलेली जी मंडळी आहे ती किती काळ तग धरू शकतात हे सांगणं अवघड आहे. त्यामुळे ते नसतील पण त्यांचा पक्ष सत्तेमध्ये सहभागी असेल. आता ते सरकारमध्ये नाहीये तर जे आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत त्यांच्याशिवाय हे सरकार बनत आहे. बरं, हे बनत असताना काल आणि त्याच्या आधी पण सातत्यानं, आणि म्हणून मी म्हटलं की आमचे हे व्हिडिओ तुम्ही खूप बारकाईनं बघा, कारण याच्यामध्ये ज्या सखोलपणे आणि ज्या तटस्थपणे आम्ही विश्लेषण करतोय त्यामुळं अनेक गोष्टी समजायला मदत होते. म्हणजे पहिला व्हिडिओ पहिल्याच दिवशी मी केला होता की या बार्गेनिंगला काही अर्थ नाहीये, जे काही ठरवेल ते महाशक्ती ठरवेल. दुसरा, जेव्हा त्यांनी मुख्यमंत्री पदाबद्दल माझा काही रोड ब्लॉक नाहीये, तुम्ही तो तुमचा निर्णय घ्या आणि मला तो मान्य असेल असं म्हटलं, तेव्हाच मी म्हटलं होतं की हा एका अर्थाने केंद्रीय नेतृत्वावरती एकनाथ शिंदे यांनी दिलेला दबाव आहे. तोही व्हिडिओ लाखोच्या संख्येने लोकांनी बघितलाय. आता हळूहळू ते स्पष्ट होत चाललंय ना की भरत गोगावले यांनी काल माध्यमाशी बोलताना हे सूतोवाच केलं की आमच्या मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये ते सरकारमध्ये सहभागी होणार नाहीत असंच ठरलं होतं, त्यांची तशी इच्छा होती, परंतु आम्ही त्यांना त्यापासून परावृत्त केलं. आता ही गोष्ट ह्या टप्प्यावरती सांगितल्यानंतर आणि त्याची माध्यमात चर्चा सुरू झाल्यानंतर जी तारीख चंद्रशेखर बावनकुळे यांनी घोषित केलेली आहे ती तारीख गाठायची असेल तर त्यांना ऑनबोर्ड आणणं गरजेचं आहे, ती काही यायला तयार नाहीयेत. अशा वेळेला भाजपनं निकराचे प्रयत्न सुरू केलेत आणि आत्ताच मी तुम्हाला सांगतो हे दोन पातळीवरती आहेत. एका पातळीवरती एकनाथ शिंदे यांची समजूत घालायची आणि दुसऱ्या पातळीवरती समजा एकनाथ शिंदे आपल्या बरोबर नाही आले तर काय करायचं ह्या दृष्टीने सुद्धा बहुतेक प्लॅन बी सुरू आहे असं मला वाटतंय. अदरवाईज काहीही कारण नसताना अजित पवार हे दिल्लीला जाऊन अमित शहा यांच्या भेटीला गेले नसते, कारण आपल्याला काही सांगितले जातील आता. पण हे स्पष्ट आहे की प्लॅन बी वरती सुद्धा भाजपचा वर्कआउट सुरू असावा असं दिसतं आहे. अन्यथा जी गोष्ट तिघांनी एकत्रित मिळून करायची होती ती गोष्ट अजित पवार दिल्लीला जाऊन काय करणार, म्हणजे त्याची चर्चा जी सुरू झालेली आहे ती, तर ह्या निमित्ताने नुसत्या चर्चा जरी सुरू झाल्या की अजित पवार दिल्लीला जाणार आहेत वगैरे, पण संकटमोचक असलेले गिरीश महाजन हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले, त्याचे जे तपशील माध्यमाला सांगितले जातील ते तसेच्या तसे अजिबात खरे असणार नाहीत. मूळ मुद्दा एवढाच आहे की तारीख जवळ आल्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदे काही सरकारमध्ये यायला तयार नाहीयेत आणि ते तयार येत नसल्यामुळे एक प्रकारे भाजपला सुद्धा भाजपमध्ये सुद्धा अस्वस्थता आहे. अस्वस्थता तर भाजपमध्ये दोन पातळीवरती आहे. एक तर त्यांचा विधिमंडळ पक्षाचा नेता श्री देवेंद्र फडणवीस आहेत असं माध्यमासहित सगळ्या जणांना वाटतं आहे, परंतु प्रत्यक्षात तसं होईलच की नाही याबद्दलची साशंकता अजूनही अनेक जणांच्या मनामध्ये आहे. त्याचा पूर्व इतिहास भाजपचा तसा असल्यामुळं, म्हणजे किती उदाहरणं देत आहेत, राजस्थान आहे, छत्तीसगड आहे, मध्य प्रदेश आहे, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी हे प्रयोग केलेले आहेत. त्यामुळं अगदी छाती ठोकपणे दोनच व्यक्ती सांगू शकतील, एक देशाचे पंतप्रधान आणि दुसरे श्री अमित शहा. त्यांच्या व्यतिरिक्त मला नाही वाटत की ह्या क्षणाला तरी कोणाला विश्वास असेल की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जो महाराष्ट्रातल्या आणि भाजपच्या बहुसंख्य भाजपा समर्थकांना महाराष्ट्रातल्या आणि भाजपच्या विधिमंडळ पक्षातल्या आमदारांना असं वाटतं की श्री देवेंद्र फडणवीस व्हावेत. अर्थात माझ्या मते तर महाराष्ट्राची आत्ताची गरज बघता, महायुतीतलं सध्याचं संख्याबळ पाहता आणि गेल्या अडीच वर्षातला चाललेला सरकारचा कारभार पाहता श्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होणार नाहीत हे स्पष्ट झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाहीये. अनेक पातळीवरची आव्हानं महाराष्ट्रासमोर आहेत, म्हणजे स्वतःच घोषित केलेल्या ज्या योजना आहेत त्या योजनांचं कंटिन्युएशन आहे, जो ढासाळलेला प्रशासकीय कारभार आहे गेल्या अडीच तीन वर्षामध्ये महाराष्ट्रानं वेगवेगळ्या पातळीवरती जी स्वतःची घसरण बघितली ती पाहता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तो कारभार देऊन त्या योगे महाराष्ट्राची विस्कटलेली घडी बसवण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जाऊ शकतो. तेवढी कार्यक्षमता त्यांच्यामध्ये आहे. पण तरी सुद्धा भाजप असं कुठलं तरी नाव आणू शकतं की ज्याची कार्यक्षमता आपण बघितलेली नाही. हा भाग आला. पण आता भाजप निकराचे प्रयत्न करतो आहे की एकनाथ शिंदे यांना ऑनबोर्ड आणायचं आणि ह्यासाठीच हे प्रयत्न सुरू आहेत. आणि दुसरीकडे चर्चा आहे ते अजित पवार यांच्या दिल्लीत जाऊन भेटण्याची. हा अँगल विसरून चालणार नाही. हा अँगल पण महत्वाचा आहे, कारण सगळ्यांना आता आकडे सांगायची गरजच नाही. एकशे सदतीस भाजपा आहे, पाच पन्नास एकनाथ शिंदे आहेत, चाळीस एक्केचाळीस अजित पवारांचे आहेत. त्यामुळं कुणीही कुणाच्या बरोबर कितीही आटापेटा केला तरी भाजपाशिवाय महाराष्ट्रात सरकार होणे नाही. ही गोष्ट स्पष्ट झाल्यानंतरचे जे लिमिटेड ऑप्शन्स आहेत ते लिमिटेड ऑप्शन्स एकनाथ शिंदे हे एक्सप्लोर करत चाललेत. आणि पुन्हा एकदा सांगतो की राजकारणी कसाही असला तरी शेवटी त्याचं व्यक्तिमत्व जे आहे ते व्यक्तिमत्व विसरून चालणार नाही. जसं शरद पवार यांच्या व्यक्तिमत्वातला एक स्थायी भाव आहे, ते काय करतील ह्याबद्दलचा अजिबात कुणालाही अंदाज न बांधता येणं, किमान आजपर्यंत तरी त्यांचं राजकारण राहिलेलं आहे. म्हणजे त्यांचा न्यूसेन्स व्हॅल्यूज पॉलिटिकली एवढा स्ट्रॉंग आहे की शरद पवारांच्या आदरामध्ये अनेक लोकांची जी भर पडते, अनेक लोकांचे नाव दिसतात आपल्याला, त्याचं मुख्य कारण हे की he is a very unpredictable. तसं एकनाथ शिंदे यांच्या स्वभावामध्ये एक निरपेक्ष भाव दिसतो की ठीक आहे, आली सत्ता, ठीक आहे, आपण राबवली, उत्तम पद्धतीने केली वगैरे वगैरे, पण आता ऍडजस्टमेंट करून सरकारमध्ये आपण सहभागी व्हायचं तर तो आपल्या मान अपमानाचा भाव आहे असं त्यांनी मनात जोखलंय असं वाटतंय. आणि म्हणून तर त्यांच्या पक्षाच्या वतीनं सगळी उदाहरणं दिली जातात ना की देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री होते तेव्हाच ते उपमुख्यमंत्री म्हणून सरकारमध्ये आले वगैरे वगैरे. तर ह्या गोष्टीवरती आता दिसतं असं आहे की एक प्रकारची निकराची लढाई सुरू झाली. त्या निकराच्या लढाईमध्ये भाजपाचा प्रयत्न आहे की ते सरकारमध्ये सहभागी व्हावेत. एकनाथ शिंदे यांचा प्रयत्न आहे की आपण जे मागतो आहोत ते मानानं मिळावं, कारण त्यांना असा त्यांचा स्वतःचा ठाम भाव आहे की आपल्या नेतृत्वामध्ये हे सरकार सत्तेवरती आलेलं असल्यामुळं आपण ज्या वेगवेगळ्या योजना राबवल्या आणि आपल्या बरोबर असलेला स्वतःचा जो जात घटक आहे तो त्यांनी बोलून नाही दाखवलेला, पण त्यांचे सहकारी बोलतात, त्याचे होर्डिंग्स पण महाराष्ट्रात लागले. तर तो मराठा जातीचा एक सर्वसामान्य चेहरा ज्या कॉमन मॅनला पहिल्यांदा त्यांनी कॉईन केलं तेव्हा मी म्हटलं होतं की हा शब्द फार इंटरेस्टिंग आहे. आज त्या आज चार दिवसानंतर त्या शब्दाची चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली. तर हे जे कॉमन मॅन स्वतःबरोबर ते टॅग कॅरी करतायत त्याचा सन्मान व्हावा असा त्यांचा भाव आहे. आणि दुसरीकडे आता हळूहळू भाजपामध्ये सुद्धा कदाचित ह्या पद्धतीचा भाव किंवा ह्या पद्धतीची चर्चा सुरू झालेली असावी की एकनाथ शिंदे हे जर आलेच नाहीत सरकारमध्ये सहभागी व्हायला तर पर्यायी ऑप्शन आपल्याकडे असायला हवेत आणि त्या दृष्टीने आपण काय करू शकतो त्याची चाचपणी स्वतः भाजप करणार नाही तर ते अजित पवार यांच्या माध्यमातून सुरू असावी असं दिसतं आहे. विसरू नका की दोन हजार चौदाला जेव्हा श्री शरद पवार यांनी ह्या सरकारला तेव्हाच्या सरकारला बाहेरून पाठिंबा दिला होता तेव्हा विरोधी पक्षनेते पद हे एकनाथ शिंदे यांनी स्वीकारलं होतं. आणि अचानक गमतीशीर गोष्ट घडली होती की एकनाथ शिंदे हे मंत्री झाले नाही, विरोधी पक्ष नेतेही झाले वगैरे वगैरे.
आणि गेली पाच वर्ष तर आपण बघतो आहोत की सगळेच पक्ष महाराष्ट्रात सत्तेवरती आले. त्यामुळे हे इतकं अनप्रेडिक्टेबल महाराष्ट्राचं राजकारण आहे. त्याच्यात आत्ताची इंटरेस्टिंग ट्विस्ट वाटली मला की हे जे भाजपचे संकटमोचक आहेत देवेंद्र फडणवीस यांचे जे अत्यंत जवळचे आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेलेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं सुद्धा वैयक्तिक पातळीवरती त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि असा जर सुरू असेल तर बहुधा ज्या गोष्टी फोनवरती बोलणं शक्य नाहीये त्या गोष्टीची ही चर्चा आहे. म्हणजे ज्या गोष्टी फोनवर तुमच्या चर्चा अंती मिटणं अपेक्षित होतं त्या मिटत नाहीत असं लक्षात आलंय. म्हणजे पॉलिटिक्स अभी बाकी है मेरे दोस्त, हे इतक्यात संपणार नाही एवढी मोठी मेजॉरिटी येऊन सुद्धा. आणि म्हणून मला खात्री आहे की ज्या गोष्टीची माध्यमात आणि सर्वसामान्य लोकांनाही वाटत होतं की ठीक आहे मतदान झालं विषय संपला, असं होणार नाही. इंटरेस्टिंग असणार आहे महाराष्ट्राचं पुढचं तो राजकारण. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ज्या कमेंट्स करत आहात त्या आम्ही बघत असतो, त्यातल्या महत्वाच्या गोष्टीची नोंद सुद्धा घेत असतो. थांबूया.